नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवरात्र उत्सव का साजरा करतात? नवरात्रात नेमके काय करावे? मराठी वर्षात अनेक वैविध्यपूर्ण सण, उत्सव, व्रतवैकल्ये केली जातात. यामध्ये चातुर्मास विशेष महत्त्वाचा मानला जातो. विद्यमान घडीला सुरू असलेल्या चातुर्मासात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. मराठी वर्षात अनेक नवरात्र उत्सव साजरे केले जातात. त्यापैकी अश्विन महिन्यातील प्रतिपदेपासून ते विजयादशमी या कालावधीतील नवदुर्गा देवीच्या नवरात्राला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. प्रारंभी तो एक कृषीविषयक लोकोत्सव होता. पावसाळ्यात पेरलेले पहिले पीक घरात आल्यावर शेतकरी हा उत्सव साजरा करीत असे. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवशी घराखालच्या स्थंडिलावर 9 धान्यांची पेरणी करतात व दसऱ्याच्या दिवशी ते धान्याने वाढवलेले अंकुर उपटून देवाला वाहतात. ही प्रथा या सणाचे कृषीविषयक स्वरूप व्यक्त करते. तसेच या उत्सवाचे धार्मिक महत्त्व अनन्यसाधारण असून नवरात्राचा काळ भगवती देवीच्या उपासनेसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. नवरात्रात अकालबोधन नवरात्र असेही म्हणले जाते. नवरात्रात विशेष करून देवीची उपासना करायला पाहिजे. अश्विन या पवित्र महिन्यात भक्तिपूर्वक देवीची आराधना व्हायला पाहिजे. नवरात्रात देवीच्या 9 रूपांचे पूजन, स्मरण केले जाते. भगवतीच्या पहिल्या रूपाला शैलपुत्री असे म्हणतात. दुसऱ्या रूपाला ब्रह्मचारिणी, तिसऱ्याला चंद्रघंटा, चौथ्याला कुष्मांडा, पाचव्याला स्कंदमाता, सहाव्याला कात्यायनी, सातव्याला कालरात्री, आठव्याला महागौरी आणि नवव्याला सिद्धिदात्री अशा या 9 दिवसात निरनिराळ्या 9 रूपांमध्ये ती वावरत असते आणि 10व्या दिवशी ती शुंभानिशुंभ या राक्षसाचा वध करण्यास समर्थ होण्यासाठी सीमा उल्लंघन करते. अशा या देवीचे 9 रूप आपण बघितल्यानंतर तिचे जे 9 दिवसाचे आपल्या घरातील जे मंगलमय वास्तव्य असते त्या कोणी उपवास, एक भक्त व्रत यापैकी एका व्रताचा नियम करून तिची आराधना केली जाते. नवरात्र आणि कुमारिका पूजन. नवरात्रामध्ये हवन यज्ञाला आपल्या पूर्वजांपासून एवढे महत्त्व प्राप्त झाले आहे. ज्या कुमारिकांना भोजन दिले जाते त्यांना त्यांच्या वयानुसार देवीच्या वेगवेगळ्या रूपांनी संबोधले जाते. कुमारिका कमीत कमी 2 वर्षाची असली पाहिजे, त्याआधी तिचे पूजन चालत नाही. 3 वर्षाच्या कुमारिकाला त्रिमूर्ती, 4 वर्षाच्या कुमारिकेला कल्याणी, 5 वर्षाच्या कुमारिकेला रोहिणी, 6 वर्षाच्या कलिका, 7 वर्षाच्या कुमारिकाला चंडिका, 8 वर्षाच्या कुमारिकाला शांभवी, 9 वर्षाच्या कुमारिकेला दुर्गा आणि 10 वर्षाच्या कुमारीला सुभद्रा. याच्या वरच्या वयाच्या कुमारिकेचे पूजन प्रघात नाही. कुमारी पूजनाचे फळ असे आहे की दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन शत्रूचा नाश होतो. यावरून भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचे महत्त्व देखील अधोरेखित होते. दक्षाच्या यज्ञामध्ये देवी भद्रकालीचा अवतार अष्टमीला झाला. तिचा आकार प्रचंड अवाढव्य होता आणि तिच्याचबरोबर असंख्य योगिनींचाही समावेश होता. म्हणून अष्टमीला जो यज्ञ करण्याचा प्रघात आहे त्यात हवन, ब्राह्मण भोजन, कुमारिका भोजन, फळ, फूल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या दानांनी जगदंबेला प्रसन्न करण्यात येते. तसेच ज्यांना नवरात्रात 9 दिवस उपवास करणे शक्य होत नाही त्यांनी 3 दिवस उपवास करूनही त्याचे यथोचित फळ मिळू शकते. सप्तमी, अष्टमी आणि नवमी 3 रात्री उपाशी राहून देवीची पूजा केली तर त्यांना फळप्राप्ती होऊ शकते. देवीचे पूजन, होम, कुमारी पूजन आणि ब्राह्मण भोजन या 4 प्रकारच्या कार्याने यथोचित पूजन केले तर नवरात्रीचे संगोपन व्रत पूर्ण होते अशी आख्यायिका आहे. जगात जे काही अनेक व्रत किंवा अनेक दान आहे त्याची या नवरात्र व्रताशी तुलना कधीच होऊ शकत नाही. हे व्रत धनधान्य, सुखसंपत्ती, पुत्रपौत्र, आरोग्यवर्धक आणि स्वर्ग व मोक्षाची प्राप्ती करून देण्यास समर्थ आहे. ज्यांना विद्या धन मिळण्याची इच्छा आहे त्यांनी या सौभाग्यदायी मंगलमय व्रताचे अनुष्ठान मांडावे. विद्येची आवड असणाऱ्या मनुष्याने हे व्रत केल्यास त्याला विद्येची प्राप्ती होते. ज्यांचे राज्य नष्ट झाले त्यांना पुन्हा राज्याची प्राप्ती होऊ शकते असे वर्णन श्रीदेवी भागवतात केले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकता.